मी माझ्या गावावरती केलेली सुंदर अशी एक कविता. गावचं नाव आहे गोपाळगड. गाव माझं सुंदर, गाव माझं सुंदर, चहू बाजूला डोंगर, आत खोल दरी, त्यात माझं गोपाळगड. पाऊस आला मोठा, गाव सारं वाहून गेलं, राहिलं एक वतन. एका वतनाला सुटलं घाबरं, बोलावून घेतलं सर्वांना इकडं. त्यात बालकुंद्याचे आले कासार जास्त, गावचा कारभार आला कासाराच्या हातात, पाटीलकी आली कासाराच्या हातात. त्यांनी गावाचं नावच बदललं, गावाला नाव दिलं कासार बालकुंदा. गावच्या वतनदाराला आला कासाराचा राग, आठ त्यांनी स्वतःचं नावच ठेवले गोपाळराव. तर मी मी ही कविता माझ्या गावावरती केलेली आहे, कारण मी जेव्हा नववीत होते तेव्हा माझ्या आजोबांनी सांगितलेलं होतं की आपलं गाव खूपच छान होतं, चहू बाजूला डोंगर आणि आत खोल दरी होती आणि त्यात गोपाळगड हे गाव होतं. आमच्या चार कुट्या म्हणजे झोपड्या होत्या गोसायाच्या, आणि आम्ही मूळचे तिथले वतनदार या कासार बालकुंद्याचे, असं माझे आजोबा म्हणायचे. कारण त्यांनाही माहिती नव्हतं की त्यांना त्यांचे आजोबा सांगितलेली ही गोष्ट होती की आपण या मूळ गावचे आहोत. आणि हे जे गावातले काही लोक, सगळे जे लोक आहेत ते दुसरीकडून आलेले लोक आहेत. मग त्यात जास्त कासार खूप पाऊस पडायचा आणि पाऊस पडल्यामुळं तळं फुटलं होतं आणि तळं फुटल्यानंतर गाव वाहून गेलं आणि मग हे एक वतन राहिलं आणि त्यांना भीती वाटायला लागली. त्यांनी दुसरीकडले तिकडल्या लोकांना बोलावून घेतले आणि त्यात कासार बालकुन कासार जे आहे ते बालकुंद्याचे होते, त्यांनी इथं आले. जास्त वर्चस्व त्यांचं झालं, पाटीलकी त्यांच्या हातात आली, कारभार ते पाहू लागले आणि गावाला त्यांनी नाव बदललं, गावचं नावच त्यांनी कासार बालकुंदा केले असं आजोबा म्हणायचे. तर आजही मी त्यांनी सांगितलेलं हे खरं नाही असंही म्हणता येत नाही, कारण आजही आपल्या गावाच्या सभोवताली डोंगरं आहेत. बघा तुम्ही, मोठे मोठे डोंगरं आहेत आणि आपलं पूर्वी गाव कसं असं खड्ड्यात असल्यासारखं होतं, आता थोडंसं भर टाकून घरे हे उंच झालेली आहेत. जेव्हा मी लहान होते तेव्हा ओढ्यातून यायला भीती वाटायची, म्हणजे इतकं खोल जागा होती ती.
सगळी घरं अशी उंचावर नव्हती, आता सारी घरं भर टाकून उंचावर बांधलेली आहेत. आणि मग गावाला आजही तळं आहे. खोटं म्हणावं तर आजही गावावर उंच ठिकाणी तळं आहे. आणि जेव्हा खूप पाऊस यायचा, आ आम्ही मी पाहिलेलं आहे विशीला पाणी यायचं, इतका पाऊस आपल्या गावामध्ये पडायचा. पण हल्ली पाऊस नाही, त्यामुळं पावसाचं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. कारण नालीला बारा महिने पाणी व्हायचं. कारण इथलं पाणी बघून गा परगावचे लोक म्हणायचे की मुली द्याव्या तर अशा ठिकाणी द्याव्या, बघा या गावाला पाणी किती आहे. पण आता सध्या पाणी सगळं नाहीसं झाल्यासारखं झालेलं आहे. पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. पाऊस पूर्वीसारखे मोठे नाहीत, म्हणून गावावर सुद्धा रोषणाई नाही. कारण झाडं खूप होती, चहूबाजूनी झाडं होती. असं सुंदर माझं हे गाव होतं.